ओढ गुरु शिष्यांच्या भेटीची, 30 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा भरली शाळा. मज आवडते ही मनापासून शाळा, लाविते लळा की जशी माऊली बाळा. शालेय जीवन म्हणजे आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. मित्रमैत्रिणी आणि शिक्षक यांच्या समवेत घालवलेले ते सुंदर सुखद दिवस. पण आपण मोठे झाल्यावर ते सगळे आपल्यापासून दूर जातात. म्हणूनच ओढ लागते ती पुन्हा आपल्या मित्रमैत्रिणींना व शिक्षकांना भेटण्याची. असा हा स्नेह मेळावा. महात्मा गांधी विद्यामंदिर संचालित LVH माध्यमिक विद्यालय तिसगाव शाळा ओपनिंगची बॅच वर्ष 1992 इयत्ता आठवीचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच सन 94-95 दहावीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी हॉटेल रघुवीर येथे हा स्नेह मेळावा आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्रथम मुख्याध्यापक सन्मान्य शिंदे सर होते. तसेच Ghorpade sir, Ahire sir, Martand sir, Dhanwat sir, PU Jadhav sir, Shantaram Aher sir यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम दीपक प्रज्वलन करून सरस्वती पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. नंतर व्यासपीठावरील सर्व गुरुजनांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. ही एका दिवसाची शाळा अतिशय सुंदर पद्धतीने 11 ते 5 या वेळेत घेण्यात आली. सर्वप्रथम पहिल्याच तासाला सर्व विद्यार्थ्यांची हजेरी घेण्यात आली. नंतर सर्व शिक्षकांनी 31 वर्षानंतर आपले विद्यार्थी समोर असताना विद्यार्थी कसे होते, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गुणाविषयी, अभ्यासाविषयी, विद्यार्थ्यांच्या खोडींविषयी विद्यार्थी कसे होते हे शिक्षकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून आपला संपूर्ण परिचय करून देऊन लहानपणाच्या आठवणींना उजाळा देत सगळे विद्यार्थ्यांच्या टिंगल टवळींचा मनमुराद आनंद घेतला. नंतर स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी पुढे येऊन सर्व मित्रमैत्रिणींच्या अडीअडचणींना सहकार्य करू अशी अपेक्षा व्यक्त केली. अतिशय उत्साही आनंद घेत स्नेहमेळावा संपन्न झाला. मेळाव्याचे प्रास्ताविक PU Jadhav sir यांनी केले, तर सूत्रसंचालन शांताराम आहेर सर यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन नियोजन विलास जाधव, गोकुळ आहेर, सुदाम आहेर, अनिता जाधव सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी केले. नंतर विद्यार्थी प्रतिनिधी संदीप आहेर यांनी उपस्थितांचे आभार मानले. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा.
ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले. ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले. आदराने सन्मानाने, आदराने सन्मानाने, स्वागत आपुले प्रेम भराने. स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फूल पाने. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फूल पाने. ज्ञान संस्कार फुलून यावे, ज्ञान संस्कार फुलून यावे. वंदितो तव पाऊला. स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा.
मित्र हो नमस्कार. आपण बघत आहात S9 TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत रघुवीर हॉटेल, ज्या चिंचवे नगरीमध्ये एक अतिशय उत्कृष्ट अशा या ठिकाणी हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये एक या ठिकाणी गेट टुगेदर साजरा होतोय आणि त्या प्रसंगी या ठिकाणी काही विद्यार्थी, शालेय विद्यार्थी आहेत, काही मैत्रिणी आहेत. आता त्यावेळचे शालेय विद्यार्थिनी होते आणि आजही मी तुम्हाला पुन्हा एकदा शालेय विद्यार्थिनीमध्येच आजकाल तुमचा वर्ग भरलेला आहे. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. यांनी या ठिकाणी अनेक मित्र अनेक दिवसापासून एकत्रित आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी काय नक्की विचारांची देवाणघेवाण झाली, काय आदान प्रदान झाली आणि त्यांचा आज आनंद कसा होता हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. परंतु त्याच्या पहिले या ठिकाणी काही शिक्षक आहेत, नक्की त्यांनी आज या विद्यार्थ्यांमध्ये राहून नक्की कशा पद्धतीने आनंद व्यक्त केला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ज्याच्यामध्ये आज तुम्ही एकत्रितपणे सर्वांनी या स्नेहभोजनाचा आनंद या ठिकाणी घेतलेला आहे, काय सांगाल?
31 वर्षानंतर हे 1994-95ची दहावीची बॅच, ते सर्व विद्यार्थी जेव्हा जमले तेव्हा त्यांची विचारांची देवाणघेवाण, जे जुन्या आठवणींना पुनश्च एकदा या नव्या आठवणीमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आणि अशा या एकत्र येण्याच्या मागे एक उद्देश की त्यांना पुन्हा नवीन काहीतरी करता यावं, नवीन काहीतरी या हेतूने की आपण बरेचसे आता जवळजवळ सगळेच विद्यार्थी जे 45-46चे पार झालेले आहेत आणि प्रत्येक विद्यार्थी वेलसेट झालेले आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचे जे स्वप्न होतं ते स्वप्न त्यांनी साकार केलं नाही, पण त्यांच्या मुलाबाळांनी साकार करण्याचं त्यांचं ध्येयधोरण होतं ते मात्र त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. आणि आज त्यांचे प्रत्येकाची मुलं जे आहे, कोणी बी करतंय, कोणी मेडिकल करतंय, कोणी फार्मसी करतंय, कोणी प्राध्यापक झालेले आहेत. असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी न शिक्षण पूर्ण न करता त्यांनी मात्र आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आज सर्व विद्यार्थी सर्व समाधानी दिसत आहेत.
अतिशय उत्कृष्ट मोलाच्या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. सर, ज्या पद्धतीने आपले शब्द या ठिकाणी निघाले त्याच पद्धतीने ते शब्दामधून ही विद्यार्थी कसे घडले याची परीक्षाही या ठिकाणी आपण स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने या ठिकाणी बघत आहोत. धन्यवाद सर. तुमचं नाव सांगा.
मी साहेबराव पंडित धनवट.
काय सांगाल सर, आज विद्यार्थी आहेत, शिकवणी जी असते ती वेगळी असते आणि आज सर्व विद्यार्थी समोर आहेत, काय नक्की तुमची या आजच्या Get together प्रसंगी विचारांची काय रुंदी या ठिकाणी घातली गेली, काय सांगाल?
आज 30 ते 31 वर्षानंतर यांच्या 1994च्या दहावीच्या बॅचने आम्हा सगळ्यांना एकत्र आणलं. इयत्ता दहावीचे विद्यार्थी आम्ही सर्व शिक्षक आज एकत्र आलो. खरं म्हणजे खूप आनंद झाला, खूप आनंद वाटतो. आम्ही या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस माझंही पहिलं वर्ष होतं, हे विद्यार्थी जेव्हा आम्ही वर्गात जायचो त्यावेळेस हे फिजिकली आमच्यापेक्षा फिट होते, यांची उंची आमच्यापेक्षा जास्त होती, वर्गात आम्ही यांच्यापुढे दिसत नव्हतो. आणि आज जसं आपण पाहिलं, पंतप्रधान सुद्धा जर रिटायर झाले तर ते माजी होतात, पण आज हे शिक्षक माजी शिक्षक म्हणत नाही, हे माझे शिक्षक आहेत हे म्हणतात. आणि त्यामुळे गर्वाने खूप म्हणजे माणूस मोठा होतो, फुलून जातो आणि आज खूप आनंद झालेला आहे.
खूप खूप धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट अशा प्रतिक्रिया. जे शिक्षक आहेत ते माझी नसून माझे शिक्षक आहेत.
माझे.
खूप छान.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव जाधव प्रभाकर. मी या महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती संचलित LVH विद्यालय तिसगाव या शाळेचा फाउंडर या नात्याने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला आम्ही 1992ला जेव्हा हे छोटंसं एक रोपटं आम्ही या तिसगावामध्ये लावलं, आज त्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आज आमची ही शाळा अतिशय नावारूपाला आलेली आहे. पण मात्र आमचे जी काही त्या 92ची जी सुरुवात झाली, जी पहिली बॅच होती, ती ज्या वेळेला 94-95 मध्ये पासआउट झाली, ही बॅच आमच्यासाठी खूप महत्वाची होती. कारण या बॅचच्या निकालावर आमच्या शाळेचा जी काही ग्रँड होती ती अवलंबून होती आणि ही बॅच अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पासआउट झाली आणि म्हणून आम्हा शाळेला त्या ठिकाणी ग्रँड मिळाली, सर्व आम्हा शिक्षकांची पगार चालू झाली. म्हणून आमच्यासाठी ही 94-95ची पासआउट झालेली बॅच ही आमच्यासाठी खूप महत्वाची ठरली. आणि मग बऱ्याच दिवसापासून आम्हाला काही विद्यार्थ्यांचे फोन येत होते. केव्हा आमच्या जेव्हा कुठे कार्यक्रमाच्या निमित्ताने गाठीभेटी व्हायच्या तेव्हा विद्यार्थी सहज एकमेकांच्या सुखदुःखाची काही ना काहीतरी बातमी त्या ठिकाणी सांगायचे. मग काही विद्यार्थ्यांनी आमच्याकडे संकल्पही केला की सर, असा काहीतरी एखादा कार्यक्रम घडवून आणा की जेणेकरून आम्हाला तुम्हा आपल्या सगळ्यांना एकत्र येता येतील. आणि मग अशा या कल्पनेतनं सर्वच विद्यार्थी त्या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांनी हा स्नेह मेळावा या ठिकाणी घडवून आणला. आणि हा स्नेह जो काही मेळावा आहे, स्नेह मेळावा हा अतिशय खूप छान सुंदर पद्धतीने या आम्हा सर्व विद्यार्थ्यांनी यशस्वी घडवून आणला आणि अतिशय छान असा कार्यक्रम झाला. आज त्यांच्या ते सुद्धा स्थिर थावर झालेले जीवनामध्ये, ते पण त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आहे. आणि आम्ही जे काही त्यांना जे काही मार्गदर्शन दिलं, जे काही मार्गदर्शन केलं, त्याचा त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करून घेतला आणि ते आज चांगल्या नावारूपाला आपल्या व्यवसायामध्ये नाव कमवत आहेत, पुढे जात आहेत. याचा आम्हा सर्व शिक्षकांना खूप अभिमान आहे आणि आनंद सुद्धा वाटतो आहे.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी ज्या शिक्षकांच्या भावना होत्या त्या आपल्याला समजलेल्या आहेत. खरं त्यांचं म्हणणं आहे की जी तुमची बॅच होती ती बॅच ज्यावेळेस गेली त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस तुमची बॅच त्या ठिकाणी होती ती एक भाग्यशाली बॅच म्हटली जाते की त्यांच्या कुठंतरी कामाला वेग आला, त्यांच्या शाळेला ग्रँट भेटलं गेलं. खरं तर तुम्हाला एकदा त्यांच्या सरांसाठी एकदा टाळ्या. या ठिकाणी काही विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणार आहोत.
धरे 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 इकडे.
ताई, मी आता मगाशी बघितलं की एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकांमध्ये तुमचा आवाज खूप जोरात येतो.
आणि आता माईक ज्यावेळेस लागला त्यावेळेस आवाज का कमी झाला, काही कारण असू शकतं? आणि तर ताई, आज जर बघितलं तर या ठिकाणी आनंद स्नेह मेळावा साजरा होतोय आणि त्या प्रसंगी अनेक दिवसापासून आपले मित्र दुरावलेले होते, शिक्षक दुरावलेले होते, परंतु आज असा एक मेळावा या ठिकाणी भरला गेला. काय नक्की सांगाल या मेळाव्याबद्दल?
जेव्हा याचा फोन आला विलासचा आम्हाला की कार्यक्रम घ्यायचा आहे, हे करायचं आहे, तेव्हा मलाही खूप आनंद झाला की आम्ही जवळजवळ 31 वर्षांनी एकत्र येऊ. 31 वर्षानंतर आम्ही तिघेजण भेटू, कोण कुठं आहे, कोण काय करतंय, आम्हालाही उत्सुकता होती कशा पद्धतीने. कारण जेव्हा आम्ही 1994मध्ये जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा बऱ्याच जणांची परिस्थिती बिकट होती आणि सगळे एकदम सामान्य घरातले होते. त्यामुळे सगळ्यांची अशी गरिबी परिस्थिती होती, कोणी श्रीमंत नव्हतं का कोणी जास्त गरीब नव्हतं. त्यामुळे मला पण उत्सुकता होती, आता कोण कोण कुठे आहेत, कोण नाही. सगळे व्यावसायिक आहेत, कोणी शेती करत आहे, सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. महत्त्व म्हणजे आम्हाला शिक्षकांना भेटून.
धन्यवाद. कुठून आला तुम्ही? नांदगाव. काय सांगाल आजच्या मित्रांबद्दल, काय सांगाल?
छान झाला कार्यक्रम.
खूप खूप धन्यवाद. काय सांगाल ताई, तुमचं नाव सांगा,
साधना दीपक निकम, देवळा.
कुठून आला तुम्ही? देवळा. आज या ठिकाणी जर बघितलं तर काय वाटतं, शाळेच्या काही जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळालेला आहे. अनेक मित्र, अनेक त्यावेळेस जर म्हटलं तर पूर्ण काही मित्र असतील, मैत्रिणी असतील, एक खोडकळ वृत्ती त्या अंगी होती. आज आपण जर बघितलं तर एक गृहिणी आहात, चांगले विचार चांगल्या पद्धतीने रुजलेले आहात. काय आज नक्की या विचाराची देवाणघेवाण?
खूप छान वाटलं आजचा कार्यक्रम बघून आहे ना, सगळे शिक्षक, सगळे विद्यार्थी, आम्ही सगळं, फक्त आमच्या म्हणजे मैत्रिणी शाळेतल्या खूप कमी आल्या, पण तरी एवढं सगळं एकत्र बघून सगळ्या मुलांना, शिक्षकांना, तर मला आहे ना खूप आनंद झाला.
तुमचा आनंद असाच द्विगुणित होत राहू. खूप खूप धन्यवाद.
होती जी सात्विक तयाचा हरिक वाटी देवा. जसं देवाला सुद्धा पुत्र देवाला सुद्धा हरिक वाटतो, तसं
मित्रांनो थोडं शांत राहा ना, 5 मिनिटं घेणार.
गुरुजनांना त्यांचे विद्यार्थी असं बघून बुवा त्यांना सुद्धा हरिक वाटतो की, आणि गुरुजनांना हरिक वाटतो, परंतु मुलांना सुद्धा आज जसे देवाला वाटत होते की आपले सात्विक मुलं बघून किंवा मुलांकडे बघून, तसं गुरुजनांना बघून सुद्धा आणि मुलांना बघून सुद्धा.
प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत.
शरद भाऊ हे बोलतात.
कुळी कन्यापुत्र होती जे सात्विकांचा हरेक वाटे देवा. जसं एका आई वडिलांना जे सात्विक मुलं होतात त्या घराचा उद्धार करतात, त्या पद्धतीने या ठिकाणी सर्व संस्कृत या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, शिक्षकांनी दिलेले संस्कार या ठिकाणी त्यांनी जोपासलेले आणि शिक्षकांचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे असंच म्हणताय. काय नाव तुमचं?
संदीप आहे,
संदीप. संदीप आहेर. हे पण संदीप आहे, संदीप भिका आहे.
संदीप भिका आहे, दोघं आहे रे.
काय सांगाल दादा आजचा हा सर्व?
आजचा हा कार्यक्रम
मग
सुंदर वाटला. आजचा हा कार्यक्रम सुंदर वाटला.
इथलाच आहे.
विलास जाधव पायस.
इकडं हा हा रघुवीर नाही रे, इथे रघुवीर
बघितलं तर
झालं झालं आता.
चालेल.
अनेकांनी या ठिकाणी अनेक मित्र होते,
थोडंसं शांतता घ्या.
रघुवीर हॉटेल म्हणजे रे कार्यक्रम होता आमना गेट टुगेदर ना, सगळंच गेट टुगेदर आमच्या शाळेतलं.
शिक्षक होते, मैत्रिणी होते. आता आपण त्यांच्याशी या ठिकाणी विचारांचे एक त्यांच्याशी मनमुरादपणे गप्पा या ठिकाणी मारलेल्या आहेत.
हां
अतिशय छान पद्धतीने त्यांचे विचार या ठिकाणी आपण जाणून घेतले आहोत.
हां, ये ना, इथेच ना.
खरं तर त्यांचा हे एक विचार पुढे आलेला आहे की हा जो गेट टुगेदर आहे आजच्याच पुरता मर्यादित नाही, तर हा गेट टुगेदर प्रत्येक वर्षी या ठिकाणी साजरा होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
हा ये.
आणि प्रत्येक मित्र या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने पुन्हा वर्षाची वाट बघत पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सहभाग घेईल अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. असे त्यांचे विचार या ठिकाणी आपण ऐकले. S9 न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.